नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. आमदार जयंत आसगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आज पुणे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांच्या कार्यालयात महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला माध्यमिक संचालक संपत सूर्यवंशी, प्राथमिक संचालक शरद गोसावी, सहसंचालक पानझडे सर यांच्यासह इतर अधिकारी व संस्था संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत खालील प्रश्नांवर सकारात्मक चर्चा घडून आली. एक, टप्पा वाढीवरील शाळांची 2024 ते 25ची संच मान्यता एका आठवड्यात निघेल. त्यानंतर 2 दिवसात टप्पा वाढीचा आदेश निघणार आहे. दोन, संच मान्यता दुरुस्ती डिसेंबर 12 पर्यंत पूर्ण होईल. तीन, प्रलंबित शालार्थ आयडी करिता लवकरच कॅम्प आयोजित केला जाणार आहे. चार, CHB धारकांच्या पगाराबाबत ऑक्टोबरला शासनाला प्रस्ताव पाठवलेला होता. त्याचे स्मरणपत्र पाठवून त्या ठिकाणी तात्काळ पगार करण्याची व्यवस्था केली जाणार आहे. पाच, प्रॉव्हिडंट फंडाच्या स्लिपा 8 दिवसामध्ये वाटप करण्यात येणार आहे. सहा, सर्व प्रकारची थकीत बिले तात्काळ निर्गमित करण्याचे आदेश आयुक्तांनी या बैठकीत दिले. सात, वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण आयोजित करण्याबाबतही सूचना देण्यात आल्या. आठ, विनानुदानितकडून अनुदानितकडे बदलीबाबत संचालक कार्यालयाकडील प्रस्ताव तात्काळ पाठवण्याबाबत सूचना करण्यात आल्या. तसेच शिक्षणाधिकारी व उपसंचालक स्तरावरील प्रस्ताव ताबडतोब मागून घेण्याबाबत आदेश देण्यात आले. नऊ, पगाराच्या अनुदानाबाबत देखील आयुक्तांनी अधिकाऱ्यांना सक्त सूचना केल्या. prahar news शैक्षणिक बातम्यांसाठी प्रत्येक शिक्षकाला अपडेट ठेवण्यासाठी प्रयत्न करीत आहे. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.